सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आम्ही रात्रीच पिंपळखुट्याला आलो, म्हणजे माझ्या सासरी, आणि आईंनी खूप छान स्वागत केलं, पण उशीर झाला होता यायला, नऊ साडेनऊ वाजले, त्यामुळे तेव्हाच व्हिडिओ काही मी शूट नाही केला. आणि आज सकाळी एकदम सगळे फ्रेश झालो आहे, पण माझा आवाज जरा वेगळा येत असेल, कारण पाणी चेंज, हवा चेंजमुळं घसा आणि सर्दी झालेली आहे. प्रत्युष तर अजून झोपलाय, नऊ वाजलेले आहेत, कारण त्यालासुद्धा थोडीशी कणकणी आली आहे, त्यालासुद्धा सर्दी झाली. आणि आता बघा इकडे चहा ठेवलाय, चहा ठेवलाय, इकडं दूध तापते, मस्त घरच्या गाईचं दूध आहे. आई तर त्यांना शेतात जायचं आहे आता, ते फक्त चहा पिऊन नाश्ता करून शेतात जाणार आहेत. प्रत्युष बाळ अजून झोपलाय. प्रत्युष, ए सोनू, गाढ झोपलेला आहे. कपड्याची मशीन लावली आत्ताच, एक एक काम आवरून घ्यावी म्हटलं, प्रत्युष झोपलाय तोपर्यंत. तात्यांना चहा केलाय, आई नको म्हटलं आणि मी पण चहा नाही पित. आईनी तुळशीपुढे छान रांगोळी काढली, पूजा वगैरे करून झालेली आहे. इथे छोट्या छोट्या तुळस उगवायला लागल्यात, महादेवाची छान पिंड इथे. गावाकडचं सकाळचं वातावरण खूप चांगलं वाटतंय आणि लख प्रकाश आहे. जेवढी माणसं दिसतात तेवढी सकाळच्या वेळेसच दिसतात, परत तर रस्त्यावर कोणीसुद्धा नाही दिसत. आणि घराच्या शेजारीच मंदिर असल्यामुळं उठलं की मस्त दर्शन होतं. आईंनी दोन चाफ्याची झाडं लावली होती दोन वर्षापूर्वी, ते छान आलेत, लाल चाफा. पियुष, झोप झाली? गुड मॉर्निंग मम्माला. गुड मॉर्निंग. सण आला आता, सण आला. झोप झाली? तू कुणाकडे आलाय? कुठं आलाय तू? विचार करा, कुणाचं घर आहे हे? आई तात्याचं घर आहे आणि प्रत्युषचं घर आहे. कुणाकडे आलाय तू? आजी तात्याकडं. गुड बॉय बाळ. आणि तू किती झोपला? खूप झोपला. फायो झोपला. ओ my God.
Mamma.
हो मम्मा खूप नाही झोपली, थोडं झोपली मम्मा. लवकर लवकर उठली मम्मा. तू खूप झोपला.
मम्मा.
<laughs> चला आता, आता दूध प्यायचं, आधी ब्रश करायचा मग दूध प्यायचं. टेडी कुठे गेला? <laughs> चला चला आजीकडे. झोपला टेडी?
हा, संक्रांतीची तयारी.
कधी जायचं मग?
आता आई वया शेतात जाऊन येते ती, त्यांना मग हे करायचं, वरचे झाडं भिजवायचे ती ना, मग ती खाली जाऊन मोटर चालू केली म्हणजे बंद करायला सांगावं लागते.
आई, आपल्याला ते सामान पण आणावं लागेल की सगळं, ढाळा, बोर.
कंच हा, ती बी आणायची की ढाळा गाजरं आणले, ती गाजरा बोर आणते की तिकडली आपली बोरीची बारक्या <laughs> वाहनात टाकाय काय होते त्याला बारक्या बोरीची.
हां चालतंय. हां चालतंय.
हं, भाजीला हं, बी चांगली चांगली टाकायला हा, घेवडा, वांगी, घेवडा सगळं आणते मी.
अजून घेवडा ना, घेवडा, वांग. हम्म. तनुताई बी गावातच येतात ना,
हा, ती पण गावातच येते. काय हा.
त्यामुळे आपलं तिघींचं सामान आता चालतंय.
जाऊ का मग?
या लवकर मग.
हा, येते लवकर.
वांग्याची भाजी करू?
काही कर कर, वांगच करा.
बर.
गेल्या वर्षी नाद केला नाही मी गाजराच्या बियाचा.
हां.
आता यंदा गाजर खायला नाही ते सरत नाही ती गाजर आम्हाला रानात टाकल्यावर बीच नव्हती यंदा.
अच्छा, मग आता बी तयार करताय काय?
आता बी तयार करते की, आता लावते की बुडक्या आंब्याच्या आळ्यात हम्म.
बरं बरं. हो.
त्याला लक्ष राहू दे, मग पुन्हा कामाला लाग बाबू.
हां, या लवकर मग.
हा.
तुमचं झाल्यावर या. <laughs> आई तात्या चालले शेतात. तिचं तर निवांत झालंय. आता मला भाजी करायची. भाजीसाठी मेथीची भाजी मी रात्री निवडली होती. अजून काय काय आहे रे प्रत्युष? भेंडी आहे. आई वांगे कर म्हणलेत, वांगे सुद्धा आहेत. प्रत्युषला थोडा वेळ इथं मोबाईल देऊन बसवलेला आहे, कारण तो पळतो इकडे तिकडे. आणि माझा स्वयंपाक चालला आहे. मी वांग्याची भाजी करणार आहे. वांगे इथे कापून घेतलेत आणि मेथीची भाजीसुद्धा करणार आहे. कढई ठेवली. मला आईची कढई फार आवडली, स्टीलची आहे. इथे खोबऱ्याचं वाटण करून घेतलंय. लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. घरचं काळं तिखट आहे. तेल टाकून घेते आधी. जर्मनीत अशी छान वांगे मिळत नाहीत. काल तात्या जाऊन सगळे भाजी घेऊन आले. इतकी छान वांगी आहेत. तेल तापलंय, मोहरी टाकले, जिरं टाकूया, हिंग थोडासा. नंतर हे वाटण केलेलं आहे, दोन तीन चमचे टाकते खोबरं, लसूण, कोथिंबीर. कढई गरम झाली होती, खाली घेतली. काळं तिखट टाकलं घरचं. अगदी साधी सोपी भाजी, पण इतकी टेस्ट येते, कारण आमच्या घरचं काळं तिखटच खूप छान आहे, आईंनी केलेलं. वांग टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकते.
मीठ. आता दोन तीन मिनटं छान परतून झालंय, पाणी घालते. आता पन्नास टक्के भाजी शि शिजली की मग मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. गॅस कमी करते आणि आता भाजी शिजून देते. मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतली. मेथीची भाजी बनवत आहे. शेंगदाण्याचं कूटसुद्धा इथं तयार करून घेतलं. वांग आपलं बऱ्यापैकी शिजलंय, कूट टाकून घेऊ. आमच्या घरची भाजी कुटाशिवाय नाही बनत. मस्त तरी पण यायला लागली. इकडे तेल गरम झालंय. जिरे मोहरी, थोडासा हिंग, लसूण आणि भाजी. अगदी साधी भाजी करते. प्रत्युषसुद्धा खूप आवडीनं खातो मेथीची भाजी. इथे मस्त मेथीची भाजी, वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आई तात्या आलं की आम्ही जेवण करतो.
बाबा कधी यायची?
बाबा ऑफिसला गेले.
बाबा कधी यायची?
कुठे आहेत बाबा? कुठे आहेत बाबा? फ्रँकफर्टला. ओके मम्मा आहे ना इथं, आजी तात्या. ओके
आजीला बोलो, आजी त्याला बोलो.
आ आजी तात्यांना बोलू? ओके, आता येतेच आजी तात्या आपल्याला काय घेऊन, ढाळा घेऊन. ओके, छान लागतो ढाळा, हरभरे.
घाण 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 घाण.
अरे छान लागतो.
हा बाबा जायचे.
काय तुला बाबांची आठवण आली?
हा
केवढी आठवण आली?
तो म्हणतो
हां, वन टू खूप म्हणायचं, वन टू नाही म्हणायचं.
खूप खूप.
किती? हां, प्रत्युषला बाबांची आठवण यायला लागली आता. कधी कधी जायचं म्हणतो बाबांना, म्हणतो हे घर नाही आपलं मम्मा, आपल्या घरी चल. आहे ना प्रत्युष?
काय हंब्या आई तर त्या घरी नाहीत आणि आम्ही दोघंच आहे, त्यामुळे प्रत्युषला पण काही करमत नाही. काय रे बाबू? त्यामुळे तो म्हणला मम्मा शूज घाल आपण बाहेर जाऊ. आणलाय त्याला बाहेर. चल बाबू. हे घरापुढं मोठं पटांगण आहे. हंब्या बघायला जातो आता आम्ही, हो ना? हां, इथे एक हंब्या आहे ना बघ. आहे का? प्रत्युष काय म्हणतोय? हळूच जा. ए, कसा? लालाजीने केला खाया.
सकाळ उठला, लोल लोल लोलला, शेणाने भरला, नदीवर गेला, आंघोळ केली, नमस्कार केला, देवळात गेला, शाळेत गेला, मुलांना पाहून पळून गेला.
Very good. हां, तू आता
बाय लागली डोंगराच्या डोळ्याला पाण्याची
मोठ्यानी मोठ्यानी म्हणा.
वाला वाला गाला गाला सो सो सो.
म्हणा जॉनी जॉ
पापा.
हां हां
No papa. No papa.
हम्म
हा हा हा.
Very good. बसा खाली, क्लॅप करा सगळ्यांनी.
आता पाणी देऊ.
अरे प्रत्युषला करमत नव्हतं म्हणून आम्ही इथं बसायला आलतो मंदिरात. तर प्रत्युषला एवढे फ्रेंड मिळाले ना आता. सगळ्यांनी नाव सगळ्यांनी नाव सांगा. काय नाव आहे? खाली बसून सांगायचं. हो हो. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे?
कादंबरी गोट्या श्रेया.
तुझं?
प्रणव.
तुझं?
प्रांजली. सिद्धी. समृद्धी.
अरे वा.
दादू पडची.
ए खाली उतरा सगळ्यांनी. प्रत्युष खाली उतर. झालं का शेतात शेतातलं काम झालं?
हा झालं की पाणी ती पाईपा जोडून पाणी सोडलं जरी.
हं.
ते दंड खुरपला, त्यात ते हम्म, आंब्याला पाणी सोडलं, दंड गवत आलत.
भूक लागली का? भूक लागली असेल ना?
नाही बाई, सकाळी खाऊन गेलती की सीताफळ खाल्ली आम्ही तिथं जाऊन.
काय आणले प्रत्युष आजीनं?
काय कोथिंबीर आणली, काय नाही बाबा आणलं. काय कोथिंबीर उपटली एवढी.
केवढी छान आली की हो.
हम्म, अगं लय हाय कोथमीर, आ, पण त्याला पाणी नाही हम्म.
घरची कोथिंबीर.
पाणीच नाही बघ की, पाणीच नाही त्याला.
वास पण केवढा येतोय.
आपल्या उडदात आली या.
प्रत्युष आहे काय?
<laughs>
आणि ही
दादा.
दादा आहे काय? आणि ही कोण आहे? बर बर बर.
क्षितिज दादा आहे का?
अं, काल ते तुमचं ते व्हिडिओ थंबनेल तसं झालंय ना.
अच्छा.
हा.
बसला की अहो तुमच्यापाशी येऊन. <laughs> साबण येतो.
अहो क्षितिज सोबत तर लय खेळत होतात.
हा.
हा, ओळख ओळख.
त्यांनी गोष्ट सांगितली रात्री.
हा.
चला, आज व्हिडिओ सोडला प्रत्युषचा, आपण सोडला आता एवढ्यात.
त्याला थोडी ओळख झाली ना, खेळतो सगळ्याच. <laughs>
काय पाहिजे तुला माझ्या खिशातलं? काय पाहिजे? मळ्यात कधी येतोय तो?
काय खायचं बाबा तुला? काय खायचं? काय आणायचं बाजारातून खायला? हा,
त्याला बाजारात नव्हे.
आता पोट खराब झालंय प्रत्युषच.
नाही नाही, आज आज दोन दिवस जरा थांब, परत मग ती लागेल लावा चालायला.
पण काका बाजारात काय आणत नाही का खायला?
नकोच काही पण,
त्यांना आवडतच नाही बाहेरचं, सगळं केमिकलचं असतं म्हणतात.
नाही दिलेलंच बरं आहे.
पेरू खात होते.
पेरू काल त्यांनी खाल्लाच नाही, मग आज तर थोडं भातच दिलाय बघा सकाळी.
त्याला काय देऊ भात?
ते पाणी पण चेंज झालं ना.
हम्म.
पाण्या पाण्यानेच होतंय.
हम्म.
तिकडलं पाणी चांगलं आहे ना, इथलं जड पाणी आहे.
आणि दोन तीन ठिकाणचं झालं की हो.
हम्म.
ते साखरपुड्यात तिथं पिलं वेगळं, घरी वेगळं,
पाणी ना हो, बदला बदला त्याच्यामुळे झालं.
ते परत इथं
इथलं.
मग हुरडा खायला कधी येतोय
करू का भाकरी?
नाही भाकरी
प्रत्युष?
अहो मी प्रत्युषला बघत बघत भाजी केली, पण भाकरी कुठं
हुरडा खायला
तिने केले भाकरी वाटल्याला बघत बघत
जमायला जमलंच नाही.
प्रत्युष, होय, हुरडा खायला कधी येतोय?
मी गेलते राहणार तिकडं.
हुरडा खायला
चटणी होती का
बघा की क्षितिज तर म्हणत होता आजच यायचं काकी, पण म्हटलं आता ह्याचं पोट
हुरडा
राहू दे, हात भरलाय माझा.
नीट व्हावं द्या आधी, ते अजून जड आहे ना हो.
बरं बरं, ह्याला जोडून. हा,
काय
साबण आहे,
ताई कुठे चालले शॉपिंग काय?
कुरवाडीला बांगड्या हे झालं ना, बरोबर नाही वाटत ते, आपल्याला सवय लागलेली असती.
आणि आता सण पण आहे ना.
सण पण आहे.
हा
साबण आहे,
लय प्रश्न पडतोय बाबा प्रत्युषला.
साबण साबण.
हा हे काय हे
ते व्हील आहे, व्हील, ते व्हील गोल चक्र दिसते का? ते व्हील, ते साबणाचं नाव आहे व्हील. आणि हे काय आहे ते सांग बरं.
भाकरी चांगल्या होत्या का काय पिठ दळणाच्या, दळून दिलेल्या पिठाच्या?
काय? ऑरेंज. <laughs> ते लिंबू आहे, लिंबू.
लय हुशार आहे तसा.
हा हा, लिंबू. त्याला जसं शिकवलं तसं शिकते.
शिकते हा.
अहो तिकडे बाहेर नेलं तर खेळायला करमतच नव्हतं त्याला. मग बारकी बारकी पोरं आली होती, तिथं गाणं म्हणून दाखवलंय, जॉनी जॉनी.
हम्म.
तिथं मंदिरात.
हा
होय बाबू, बाबू ओळखत नाही. हसते की, हसते की, हसते की. गुदगुल्या होतात का तुला?
पण अं, सगळ्याकडे जात आपल्या
गुदगुल्या होतात? नाही जात.
हा सगळ्यांकडे.
नाही का? मग आले की
गुदगुल्या होतात का मला सांग बघ.
क्षितिज काय करायचं, काल लपून बसायचा, मग सगळं घरात शोधायचा, कुठे दादा कुठे गेला, दादा कुठे गेला.
हं.
हे बघ, पोलचा मुंगळा इथं आला, इथं आला बरोबर.
पोळीचा मुंगळा इथं आला, इथं आला. नको नको नको, इथं येतो येतो
त्याला हसू लय येतंय बरं का,
येतो येतो.
त्याला हसू लय येतं, हसू लय येतं.
चमच्यानीच लागते है का नाही?
भाजी करायची दिवसभर.
दिवसभर भाजी भाजी करतो. आता आलं माझ्याकडे.
अहो थोडं ओळख होऊ द्या की, ओळख झाली की मग चांगलं येतं.
जाताना येतो का नाही? हा काय आणायचं बाबू तुला खायला?
हा
दे
काय काय
काय
बिस्किट.
बिस्किट, कांदे आणि बटाटे.
बिस्किट, कांदे, बटाटे.
इथं इथं जरा.
लगेच सगळ्यांच्या गाडीवर चक्कर मार वाटते.
हर्षल हर्षल. हा चल, तिथे गाडी नाही ना, सगळ्या तिथं फिरता तुम्ही, पण मोटरसायकल नाही भेटत त्याला फिरायला.
हा तात्यांनी पण आणले चक्कर त्याला.
बाय मुलांना तेवढं नाही, अशीच आहे मी.
बारीक झाले ताई तुम्ही, अजून जरा वाटायला लागलाय,
थोडं शेतीतली कामं लई पडली की मग बारीक व्हायचं, नाही पडली की परत मोठं व्हायचं, चालूच असतं.
पण बरं आहे असंच आहे की नाही.
हम्म.
आयशा
मज्जा आली.
हा
मी हो म्हणते.
उतरा खाली.
चला
नाही उतरायचं आता.
चला, यायचं का? हा <laughs>
नेलं असतं पण राहायचं नाही, भीती वाटते मला.
नाही
कुठं आपल्या तिकडं?
हा सगळंच नेलं असतं तुला, राहायचं नाही.
नाही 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 नको, लांब ना, आपल्याला लांब नाही यायचं.
हा
आणि अहो ते काही शांत आहे का? काहीतरी कर कुठंतरी.
नाही, शांत पशी काय नाही, मी आहेच की, मी कुठे जायची आहे, पण राहणार नाही वाटत, रडायला लागलं म्हणजे आधीच ते इथं म- मागच्या वेळेस नाही का नुसतं ते हे करत, आता नाव काढलं तर परत अजून
अजून वे नाव काढलं ना आपल्या घरी चल, बाबाकडे चल.
हा म्हणतात ना, हा तसं म्हणायचं म्हणून म्हणलं नको.
व्हिडिओत काढलंय बघा शूट, ते दिसेल पुढं.
चला
चले प्रत्युष
जाऊ.
जेवा तुम्ही. मी खाल्ला भात थोडा,
नंतर जेवण नाही का मग आता?
आता थोड्या वेळाने घसाच दुखतोय. चांगली झाली का ही भाजी?
भाजी चांगली झाली.
हा तिखट. संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. डाळ शिजवून घेतली, वरण भात बनवते मी. इकडे दूध तापतोय. प्रत्युष इथं खेळतोय, आजीसोबत खेळतोय प्रत्युष.
हम्म. चालली भाजी, भाजी चालली आता.
तात्या टीव्ही बघतोय. <laughs>
अं, ही करते मम्माला खायला द्यायची भाजी.
वाव यम्मी.
हम्म. मम्माला द्यायची खायला.
फक्त खाली सांडायचं नाही बरं का. वरण तयार झालंय, भाताचा कुकर लावते. कोण झोपलं इथं? <laughs>
हे प्रत्युष कुठे गेला?
गावाला गेला?
होय अगो, प्रत्युषच नाही इथं.
ओ नो, मी शोधू का?
आम्ही लई शोधलं, पण मी तर लई शोधलं, प्रत्युषच सापडा नाही.
अरे बापरे.
कुठे गेला काय माहिती.
आणि आणि इथं कोण लपलंय? इथं कोण लपलंय? <laughs> भात लावला आई, अजून काय नाही करायचं ना?
हा?
भात, वरण भात बस चालेल.
करते.
आता आमचा गोंधळ असाच बारा वाजेपर्यंत चालणार आहे ना? मग आजचा व्हिडिओ इथंच आपण एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मारा उडी. पैश्या.